नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सतीश मुंडे, गाव दोदडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी आपल्या मित्र शिवहार रामा केदार यांच्या मार्गदर्शनाखाली SRT पद्धतीने शेती करत आहे. तर आज माझ्या शेतीमध्ये मला असा अनुभव आला की जवळजवळ साऱ्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचे गांडूळ झालेले आहेत, गांडूळ जन्मलेले आहेत. कारण इथं गेले एक वर्ष झाले आम्ही नांगरट केली नाही. कुठल्याही पहिले याच्यामध्ये सरकीचं पीक घेतलं, कापसाचं पीक घेतलं आणि कापसाच्या पिकाच्या नंतर कापूस रोटावेटरने चुरा केला आणि त्याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये आपण बाजरी घेतली आणि बाजरीचा पण बाकीचा जे सरमाडा असतं त्याचा चुरा केला आणि मग गवत उगलं, गवतावर पुन्हा राऊंड अप हाणलं, म्हणजे ग्लायपोसेट घटक असलेलं ग्लायपोसेट हाणलं आणि ग्लायपोसेट हाणल्याच्यानंतर अशा प्रमाणात आपल्या जमिनीत गांडुळाची निर्मिती झाली. पूर्ण शेतामध्ये आता गांडूळच गांडूळ झालेली आहेत. तरी हे SRT पद्धतीचं जे काम आहे हे फक्त पैसे वाचवण्याचंच नाही, तर आपण आपल्या धरणी मातेला होणारा अत्याचार थांबवून आपण आपल्या धरणी मातेचं संरक्षण करत आहोत आणि आपण हा आपल्या स्वतः शेतीमध्ये गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प असल्यासारखा प्रकल्पच आपण लावत आहोत. तरी मित्रांनो, आपण सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की SRTचा अवलंब करा आणि खर्च तर वाचवाच वाचवा, पण आपली जमीन सुपीक बनवा. 3 वर्षानंतर खत पण घालण्याची गरज पडणार नाही आणि आपली जमीन एकदम सुपीक होईल. आणि जास्तीत जास्त मुरमाड जमीन आणि हलक्या जमिनीत जास्त प्रमाणात गांडुळाची निर्मिती होते. गांडूळच रात्रंदिवस आपलं काम करतात, कारण ते आपल्याला कुठल्याही पद्धतीचं बाहेरून खत घेण्यापेक्षा गांडुळाचं खत हे सेंद्रिय खत असतं. आणि SRT पद्धतीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मेहनत करायची नाही. एकदा बेड पाडल्याच्या नंतर कमीत कमी तुमचे आयुष्य आहे तोपर्यंत तुम्हाला ते बेड मोडायचे नाहीत आणि जमीन नांगरायची नाही, पाळी घालायची नाही, रोटावेटर आणायचं नाही आणि कुठल्याही पद्धतीचं खुरपायचं पण नाही. फक्त तणनाशकाचा वापर करायचा. आणि तणनाशक हे दुधारी तलवारी, ज्याप्रमाणे आपण डोकं दुखायला लागल्यानंतर एकच गोळी खाल्ली तर आपलं डोकं राहील, पण आपण 5-6 गोळ्या खाल्ल्या तर आपला जीव जाईल. तसं तणनाशक वापरताना सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्याचा अभ्यास करून किती वापरायचं, काय वापरायचं.